राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार हे महायुतीच्या सत्तेत सहभागी झाल्यानंतर प्रथमच सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. त्यांचे रेनगर येथील हेलिपॅडवर आगमन झाले. त्यानंतर ते सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतले आणि ठरलेल्या वेळेनुसार 10:30 वाजता नियोजन भवन या ठिकाणी बैठकीस हजर झाले. नियोजन भवनमध्ये झालेल्या बैठकीत राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने, अपक्ष आमदार संजय मामा शिंदे हे दोघेच आमदार उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. या बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त राजेंद्र माने, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. अजित पवार हे राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री असताना सोलापूरच्या विविध विकास कामांच्या निधीचा प्रश्न असताना सोलापूर जिल्ह्यातील भाजप आमदार या बैठकीला उपस्थित राहणे गरजेचे आहे. परंतु पवारांच्या या महत्त्वाच्या बैठकीला सोलापुरातील भाजपचा एकही आमदार उपस्थित नव्हता, हे सोलापूरचे दुर्दैव म्हणावे लागेल. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.